एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये बोला, एकशे पन्नास बोला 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 बोला. आहे का कुणी?
है क्या कोई?
है क्या कोई बंदा? कोई है क्या? एक सौ पचास कोई है क्या? आगे आगे कोई है क्या? करो चलो, समीर डोले करो आठ. ए चले बाळा, बोला. ए याच्यात किती गेले? सहा गेले, पाच उरले तर बोला बारीक बोल.
आणि शंभर.
चला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, एकशे पंचवीस, तीस, चाळीस. चला रे, एकशे चाळीस.
मर गए
चला
मर गए सब.
एकशे पचास, एकशे पचास रुपये, एकशे पचास रुपये, एकशे पचास रुपये कर एकशे वीस. चल तू अर्धी पन्नास लवकर घे का गीता किस्सा बोले.
नाही नाही, हा एकत्रच आहे, फक्त त्याचं वेगळं.
चला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस. मालक कोण याचा? त्याच्या पिशव्या बदला ना, पिशव्या आहे ना का? बोला
त्यांना एकशे दहा रुपये.
एकशे वीस, पंचवीस रुपये, तीस रुपये बोला, एकशे तीस रुपये बोल, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस बोला, एकशे तीस.
ए
ए दोघांना तीन तीन. चांगली वकलं बोला. चला बोला लवकर.
मांडा शंभर रुपये.
चला शंभर, एकशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये बोला,
पंचवीस, तीस, चाळीस.
किरण शेठ हा मांडी एक्कावन्न मांड.
एकशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये बोला. ए तीन आणि तीन कर रे, दत्ता तीन. बोला बोला. हे गणेश चले बोला. चला शंभर, एकशे वीस, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये बोला, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. नऊ गणेश थोडा करा. एकशे पंचवीस, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. हे करा रे. एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे चाळीस रुपये. चांगलं वाक्य आहे. एकशे चाळीस बोला, एकशे पन्नास रुपये कर रे. किती वाले? ए करे सात. चांगलं वाक्य नाही का? नाही आता तिकडे मी मांडले काय तिकडे पाहिलं. अरे ते चांगलं वाक्य नाही ती. ए कर म्हणलं एकशे पंचेचाळीस कर. ए ए बोला एकशे वीस, तीस, चाळीस, पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये. सचिन भाऊ कर.
शंभर. एकशे दहा रुपये कमी गाडी गेली पाहिजे आमची. पंचावन्न साठ रुपये. बोला एकशे साठ किती होईल? मला एकशे साठ रुपये. एकशे एकसष्ट. बोला रे ए. मला शंभर रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस, तीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस,
बघा पाहिलं मग आई घाला.
एकावन्न रुपये, एकशे एकावन्न सुपर. असं आहे बघा. मला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, एकशे एकावन्न. मला एकशे एकावन्न, एकशे एकावन्न, एकशे एकावन्न रे, एकशे एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकशे साठ, एकसष्ट, एकशे एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे सत्तर, एक सत्तर, एक सत्तर रुपये रे.
मंचर फ्लावर आहे ना? हा, काय म्हटलंय? फ्लावर होते ना आज पंधरा रुपये, पंधरा.
नव्वद, शंभर. मला एकशे एक, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे बारा, पंधरा, वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस करे सांगा. शंभर, एकशे दहा, एकशे अकरा. संतोष निवड. हा फस नहीं गया, बहुत अच्छा हो गया.
फस गया यायला, फस गया.
मला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, तीस, चाळीस, एकशे चाळीस.
संतोष भाजी काय करायचं?
मला एकशे चाळीस एम मार्का. मला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे वीस, तीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस. बोलायचं का एम मार्का? काय झालं? सगळीच गार झाले. शंभर, एकशे दहा रुपये गंगा. तुम्हाला गाडी आपली झाली पाहिजे. मामा बोला. शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, एकशे तीस. काय झालं? एकशे तीस,
पंधरा गोळ्या काढत आला काय माहिती तुम्हाला.
एकशे तीस. ए रिंकूला कर दोन राहिले थांबते मावकर.
नाही नाही, काय नाही, काय नाही, आमचे व्हिडिओ.
चला शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, चाळीस,
पुढं कर, चल.
एकशे चाळीस, एकशे चाळीस म्हण रे. ए, काय कोणा म्हणायचं कोण दोन आहे?
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर. बोला एकशे दहा एकशे वीस. बोला एकशे एकवीस बावीस पंचवीस तीस चाळीस एकशे चाळीस. तेरा तेरा एकशे चाळीस. बरोबर एकशे चाळीस एक्केचाळीस एक्केचाळीस शंभर का? चला पुढं. पन्नास साठ. बोला साठ सत्तर शंभर. बोला शंभर. बोला एकशे दहा एकशे वीस पंचवीस तीस चाळीस एकावन्न. बोला एकशे एकसष्ट एकशे एकसष्ट कर रे. बोला बोला अरे मालवारी मालवारी शंभर एकशे दहा एकशे वीस एकवीस बावीस पंचवीस तीस एकशे तीस चाळीस एक्केचाळीस एकावन्न बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट एकसष्ट एकशे एकसष्ट बासष्ट बासष्ट सत्तर एकशे सत्तर एकशे सत्तर रुपये रे.
एकवीस बावीस पंचवीस तीस आणि तीस.